आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
सांगली पोलिसांची मोठी कारवाई, 17 लाखांचा मुद्देमाल जप्त, दोन सराईत चोरट्यांना बेड्या. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने एका धाडसी कारवाईत दोन सराईत गुन्हेगारांना अटक केली आहे. त्यांच्याकडून सांगली, शिरोळ आणि रत्नागिरी येथील घरफोडी आणि मंदिर चोरीच्या गुन्ह्यातील 17,06,346 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने आणि इतर साहित्य जप्त करण्यात आले आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी जिल्ह्यातील मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांचे पथक गस्त घालत होते. 17 जानेवारी 2026 रोजी फल्ले मंगल कार्यालयाजवळ दोन इसम चोरीची भांडी आणि सोन्याचे दागिने विकण्यासाठी मोटारसायकलवरून येणार असल्याची खात्रीशीर माहिती पथकाला मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून एक प्लॅटिना मोटारसायकलवरून आलेल्या दोन संशयितांना ताब्यात घेतले. अक्षय अर्जुन मोरे, वय वर्ष 28, राहणार गोंदिलवाडी, आमणापूर, तालुका पलूस. संभाजी राजाराम जाधव, वय वर्ष 30, राहणार विकास कारखाना, पलूस अशी ताब्यात घेतलेल्या संशयितांचे नावे आहेत. आणि यावेळी पोलिसांनी आरोपींची झडती घेतली असता त्यांच्याकडे सोन्याचे मंगळसूत्र, चार पदरी हार, मोठ्या प्रमाणात चांदीची भांडी, तांबे आणि पितळेचे साहित्य, गुन्ह्यात वापरलेली प्लॅटिना मोटारसायकल असा एकूण 17,06,346 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे देणाऱ्या आरोपींनी सखोल चौकशीनंतर गुन्ह्याची कबुली दिली आणि त्यांनी 20 दिवसांपूर्वी सांगलीत राममंदिर चौकाजवळील एका बंद घरात घरफोडी केली होती. तसेच एक महिन्यापूर्वी शिरोळ आणि रत्नागिरी शहरातील मंदिरांमध्ये चोऱ्या केल्याचे त्यांनी मान्य केले. अक्षय मोरे आणि संभाजी जाधव हे दोघेही रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वी मंदिर चोरी आणि घरफोडीचे अनेक गुन्हे दाखल झालेले आहेत. पुढील तपासासाठी आरोपींना आणि जप्त केलेल्या मुद्देमालाला सांगली शहर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आले आहे. M24 ताससाठी कवठे महांकाळहून प्रतिनिधी सनी लोंढे यांचा रिपोर्ट.